नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण अगदी पाच मिनिटात तयार होणारे घावणाची रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासोबत लागणारी चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर हे घावण पहा किती मस्त असे पांढरे शुभ्र जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे. कुठलीही आपल्याला तांदूळ भिजवण्याची आवश्यकता नाही, कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी पाच मिनिटात तांदळाच्या पिठापासून आपण झटपट हे घावण बनवू शकतो आणि मस्त असे अगदी पारंपरिक जसे घावण बनवले जातात अगदी तसेच घावणे आपले ह्या पिठाचे सुद्धा तयार होतात. त्यासोबत लागणारी मस्त अशी खोबऱ्याची चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अगोदरच एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता कसे बनवायचे तांदळाचे पिठाचे घावण ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबत दिलेले जे बाजूचे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.
सर्वात आधी आता आपण हे घावणांचं पीठ जे आहे हे तयार करून घेऊया. तर घरातली एक वाटी मी फिक्स केलेली आहे, त्याने मोजून मी बरोबर दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने दीड कप तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा घरातली कुठलीही वाटी फिक्स करायची आणि त्याने मोजून आपल्याला हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर हे आपलं भाकरीचं जे पीठ असतं तेच पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. इंद्रायणी तांदळाचं पीठ सोडून तुम्ही कुठल्याही तांदळाच्या पिठाचे हे घावण आरामात बनवू शकता. सर्वात अगोदर मी तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर पंख्याखाली सुकवून घेतले आणि गिरणीमधून बारीक असं पीठ दळून आणलेलं आहे. हे पीठ तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे वेळेवर आपल्याला हे घावणे बनवायला उपयोगी येतं. तर अशा पद्धतीने पीठ तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि इन्स्टंट घावणे बनवू शकता. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता ज्या वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सर्वात अगोदर एक वाटी पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. लागल तसं पाणी टाकून आपल्याला याचं पातळसर बॅटर करायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त पातळही नाही, मीडियम असं बॅटर आपण आता हे तयार करून घेऊया. विस्करच्या मदतीने आपल्याला छान असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. तर एक वाटी पाणी मी सुरुवातीला घातलेलं होतं, हे मिश्रण अजून जरा घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी अजून एक वाटी पाणी यामध्ये टाकत आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान असं पातळसर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत दोन वाटी पाणी यामध्ये आपण टाकलेलं आहे, तरीही अजून जे मिश्रण आहे हे थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये घालणार आहे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे हे परफेक्ट असं तयार होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण तयार करत असताना आपल्याला एकदाच पाणी घालायचं नाही, तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल. तर ह्या पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे.
आणि ह्या बॅटरला आपल्याला रेस्ट वगैरे करत ठेवायची अजिबात गरज नाही. लगेचच आपण आता घावणे बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी डोशाचा पॅन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे विडाचं भांडं असेल तर ते सुद्धा इथे घेऊ शकता. आता पॅन इथे मी छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर तेलाने आपल्याला छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. कांद्याने मी त्याला छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे, म्हणजे कांद्याचाही फ्लेवर आपल्या घावण्यांना छान असा येतो. पॅन छान कडकडीत गरम करून घ्यायचा, म्हणजे आपल्या घावण्यांना जाळी छान पडते. तर ही एक खास ट्रिकसुद्धा आहे घावण्यांना जाळी छान पडण्यासाठी. कुठलेही जर तुम्ही घावणे बनवणार असाल किंवा आंबोळी बनवणार असाल तर आपल्याला पॅन किंवा जो तवा आहे तो छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच त्यावरती बॅटर टाकायचं आहे. त्यानंतर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवायचं. एखाद मिनिटानंतर आपण हे झाकण काढून घ्यायचं. वाफ आपल्याला पूर्णपणे जाऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला हे जे घावण आहे हे पलटवायचं आहे. गॅस आपल्याला आता यावेळेला मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि त्यावरच आपल्याला हे एक ते दीड मिनिटासाठी खालच्या बाजूने शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपोआप हे सुटलं जातं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी आपल्या घावण्यांना पडलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण एखाद मिनिटासाठी हे परतवून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेऊया. हे शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. एक ते दीड मिनिटामध्ये एक घावण तयार होतं. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मस्त असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर त्यासाठी एक जाळीदार भांडं घ्यायचं आणि त्यावर हे घावण आपल्याला काढून घ्यायचं आहे. घ जाळीदार भांड्यावरती काढून घेतल्यामुळे त्याची जी वाफ आहे ही निघून जाते आणि जेव्हा आपण घडी करतो तेव्हा ते एकमेकांना चिकटत नाही. दुसरं घावण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्याला जाळीदार भांड्यावर तसंच ठेवायचं. जेव्हा दुसरं घावण आपण ह्या जाळीदार भांड्यावर ठेवू त्यानंतर त्याची घडी मारायची. आता पुन्हा एकदा पॅनला आपण कांद्याने छान असं तेल लावून ग्रीस करून घेऊया. हे प्रत्येक वेळेला आपल्याला करायचं आहे. जेव्हाही आपण घावणाचं बॅटर यावरती टाकू त्याच्या अगोदर आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच हे बॅटर आपल्याला यावरती घालायचं आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा आपण घावण तव्यावर घालू तेव्हा त्यावेळेला जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. कारण तांदळाचं जे पीठ आहे हे तळाशी जाऊन बसतं आणि पाणी जे आहे वरती राहतं. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला जेव्हा घावण आपण तव्यावर टाकू त्याच्या अगोदर आपल्याला बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तव्यावरती घालायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व जे घावण हे आहे ते तयार करून घेणार आहे. पहिल्या घावणाची आता घडी मारून घेणार आहे आणि त्यानंतरच बाकीचं जे दुसरं घावण आपलं तयार झालेलं आहे ते आपण ह्या जाळीदार भांड्यावरती ठेवून घ्यायचं आहे. तर सर्व राहिलेले घावणं मी सेम पद्धतीने आता बनवून घेणार आहे. हे घावण बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटात तुम्ही हे घावण नाश्त्यासाठी बनवू शकता. तर सर्व घावण माझे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. आता त्यासोबत लागणारी चटणी तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चमचे भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून त्यानंतरच मी चटणीमध्ये टाकत आहे. एक चमचा जिरं टाकत आहे, एक चमचा साखर टाकत आहे.
आणि एक चमचा दही टाकत आहे. दही आंबट किंवा फ्रेश असलं तरीही चालेल किंवा दही नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आता ह्याची छान अशी आपण चटणी तयार करून घेऊया. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, त्यानंतर लागेल तसं पाणी टाकून मस्त अशी पातळसर चटणी या ठिकाणी मी बनवून घेतलेली आहे. चटणी तुम्हाला किती घट्टसर किंवा पातळसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता किंवा त्यावरती फोडणीसुद्धा घालू शकता. आता यावरती मी फोडणी घालणार आहे, तर त्यासाठी तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात मी एक चमचा जिरं आणि मोहरी, कढीपत्त्याचे पानं आणि एक अख्खी लाल मिरची टाकत आहे. फोडणी आपल्याला जास्त जाळायची नाही, नाहीतर आपली जी चटणी आहे ही कडवट लागेल. आता ही चटणी यावरती घालून घेऊया. ही चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. ढोकळ्यासोबत, इडलीसोबत किंवा डोशासोबत, आंबोळीसोबत, कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता जो तडका आपण यावरतून घातलेला होता तो आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तडका जर जास्त जळाला तर आपली जी चटणी आहे हिची जी चव आहे ही कडवट लागते. त्यासाठी आपल्याला तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, तर थोडंसं आपल्याला नॉर्मल ठेवायचं आहे आणि त्यानंतरच जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे. किंवा जास्त कडकडीत झालं तर थोडंसं नॉर्मल करून घ्यायचं आणि त्यानंतरच जिरं मोहरी टाकायचं. तर चटणी आणि घावणे आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. मस्त अशी जाळीदार आपले पांढरे शुभ्र इन्स्टंट तांदळाच्या पिठाचे हे घावणे तयार झालेले आहे. एकदा का तांदळाचं पीठ तुम्ही जर दळून ठेवलं तर घाईच्या वेळेमध्ये तुम्ही आरामात हे घावणे बनवून खाऊ शकता. जास्त वेळ लागत नाही आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. फक्त तांदळाचं पीठ, पाणी आणि मीठ यापासूनच आपण हे घावणे बनवू शकतो. जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीचे घावणे बनवायचे असेल तर तांदूळ भिजून त्यानंतर ते मिक्सरला दळून त्याची पेस्ट तयार करून सुद्धा ह्याचे घावणे बनवू शकता. पण ती खूप लेंदी प्रोसेस होती, त्यासाठी हे तांदळाचं पीठ तुम्ही अशा पद्धतीने दळून ठेवा आणि इन्स्टंट अगदी वेळेवर सुद्धा हे घावणे आणि चटणी तुम्ही बनवू शकता. तर घावणे पहा किती मस्त असे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे. अगदी घडी मारली तरीही आपले जे घावणे आहे हे त्याचे पदर जे आहे हे एकमेकांना चिकटत नाही. अगदी मऊसूद हे घावणे तयार झालेले आहे. खायलाही खूप टेस्टी आहे. हे तुम्ही चटणीसोबत, चहासोबत किंवा दुधासोबत किंवा नुसतंच तूप टाकून जरी खाल्ले तरीही हे खायला खूप टेस्टी लागतात. मस्त असे घावणे तयार झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.